मामाच्या नाव पैसा वारला, मामा गरीबांना इसारला. मग
पैसा वाढला म्हणून मामा सिंगल रूम मध्ये जातो अजून. आता बोल.
अरे मा अरे ते दाखवा, ते सांगा, ते का होतात खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळं असं असतं.
पैसा
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. तर आता उठल्या तर मस्त अंग धुवून झालेला, सगळी जण तयार झालेली आहेत, तर जायला निघता. जायचं आपले मोठे ताईचे घरा, गणपती बाप्पाचं आगमन झालेला, तर तिथं दर्शनासाठी जायचं आपल्याला. मी हाव, बाबू आणि आई आहे, तिघाच जण. मगशा बरं किशोरला पुढे न्यायची आहे ना, तेव्हा बरं तिला घेऊन जाऊ. तर आता जायला निघता आणि तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुरा एक वर्ष वाट बघायला लागतं आपले लाडके गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, पुरा एक वर्ष वाट बघायला लागतं आणि मोठे थाटा माटा मोठे उत्साह आपल्याला साजरा करायचा असतं. असाच साजरा होऊ द्या आयुष्यभर, सगळे यशात आनंदीमध्ये राहा बस. अजून दुसरी काहीच इच्छा नाही माझी, फक्त सगळी आनंदी राहा, सगळी सुखी राहा. तुम्ही सुखी म्हणजे आम्ही सुखी राहू. चला आता जायला निघू ना बाबू. बाबूने बघा, बाबूने आज बघा मस्त ड्रेसिंग केलेली आहे, मस्त कुर्ता घेतलेला, पॅन्ट कुर्त्याचा कुर्ता खाली येते ना ती, त्यामुळे तो कबूतर सॉक्स ते वरती चढवल्या. बाबू इकडे भाई, बाबू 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 please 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 बाबू,
बाबू इकडे बघ, ए पप्पा पप्पा बघ, बाप्पा पप्पा बघ, पप्पा बघ, पप्पा पप्पा.
बाबा बाबा बोलायचा, बाबा पप्पा नाही बाबा. या बाबूच्या चैनी आहे ना, ओरिजिनल आहेत, नकली नाहीत त्या. चला आज नाही घालायच्या मग कवा घालायच्या, त्यासाठी आज बरं त्याला घेतल्या. पायांचं घेतलं नाही, हातांचं पण नाही घेतलं, कारण की कुर्ता आहे ना तर झाकून जाण बरं, म्हणून काही घेतला नाही ना बाबू. चला या पोहोचलो आणि इथं आरती पण चालू झालेली बाजूला. चला या पोहोचलो. हे बघा जेवणाची सोय सगळी चालूच आहे.
यो घाटल दौऱ्यान मी तिकडून जाईल करता.
काय खीर, अरे वा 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 वा, खीर बनवायला घेतलेली या मस्त. या साईडला बघा चना डाल बटाटा, या साईडला भात, या साईडला डाल, सगळा रेडी झालेला आहे. तर लवकर लवकर जेवायला या, सॉरी पहिले दर्शनाला या आणि मग जेवून जा. अरे तू आहे का इथं?
ए बोल पटकन. आपल्या इथं सूप लेके ना.
लय मोठा बाटला वापरतो बाय आणला ना पण. ए ओरियो
किडनॅप.
या आमचा बाबू. चल गया कवा कवा गणपती आणायचं ते
हे बघ
हा कोणता पोरी आज मामाचा <laughs> बाबाचा.
कसा गोल्डन मॅन वाटतंय ना. धोती घातली मस्त.
ई, तू एक तू एक
हाय गाईस.
तू एक. सगळी तयारी एकदम अं, चालू आहे. हा दादा बोलते मला.
मामा
हा दादा आहे मी.
मामा.
<laughs> अरे बाबा बाबा टाकला. चलो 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 या. हा बाबू.
भारी दिसत रे ह्यो.
हा मला बी लागले.
दादा पोरी बघ माझा पुढे आला
हा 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 राहू दे ना.
बघला येऊन बसला इथे.
अरे हा
बाबा चावू नको हा दोन दिवस जरा कोणत्या.
हा <laughs>
नाही तो बाईजवळ येऊन बसतो रे चाल. हा बाईजवळ आठवण करतो बाईची तो यार.
तू इकडं असत.
बाईजवळच असतो तो.
ए किशोरी कुठे? किशोरी ते बघ आली किशोरी, ते बघ चांगलं बघ ना.
गायत्री उचल नको पटापट.
धोतर बघ धोतर बाबा.
बाबू बाबा धोतर बितर नेसून आले आत्याची इथं.
त्याला कलती आला, हसू आला हसू आला.
हा? आत्याची इथं धोतर बितर नेसून आले.
नाही हे बघ हे बघ शेंड्या बघ या लय भारी बांधलेत र.
मग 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 दादाच्या बी पहिल्या शेंड्या असायच्या.
आंबू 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 आंबू.
लय भारी बघ ना.
गायत्री उचल नाही, घेऊन जात मध्ये.
ए काय ए आतुकड आला, आतुकड आला. हा गणपती बाप्पाला आला तू.
जा चले दोन्ही हात
ए? ए?
आईला हसू येतो त्याला.
बाबा
ये लवकर. चल आपण जाऊ, चल बाबू
शेठ नमस्कार.
दात बीत आले का बघू?
चल
नाही
नाही नाही
चल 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 आपण जाऊ, चल
अरे दात यायला पाहिजे होते अजून.
येतील, उशिरा भेटणार
जे लवकर येतात ना ते पडता बोलतो लवकर,
हो काय
परतान लवकर.
जे लेट येतील ते चांगलं.
चल लवकर.
लय भारी काम मग.
हो लवकर.
चला तर काही जायला निघू. हे बघा पाट आपण घेतलेला तर दाखव रे पाट. हा हे बघा पाट घेतलेलाच आहे. लगेच बरं जायला निघू. गणपती बाप्पाची आगमनाची तयारी पुरी झालेली आहे. हे बघा मुतला मुतला गाडी मुतला साल्या कालच गाडी धुवून आणली. जायचं बसू का पुढे तर घेणार चिखलात कसा बसू. ए चल चल इकडे चल. चला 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 गोलूबाई, हे गोलूबाई बोला गणपती बाप्पा.
मोरया.
<laughs> गोलूबाई नाराज आहे का रे?
ए तू कुठे चालला?
काढला उरला हो
आज ती प्रेमाने कर ना मा.
अरे
बाय बाय. चला आता काहीच फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आपले हेमंत संते या आपल्या गणपती बाप्पाच्या कारखान्यामध्ये आपण पोहोचलेलो आहोत सगळे जण. तर मस्त इकडं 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 हा बस. अरे बस ना बाबा, कुठे झालं तर. चला या एंट्री मरलेली आहे. पाट कोण आणल? ए संदीपचा पाट आण. चला पाट आणलेला या, आणला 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 आणले आणले आणले.
हा पाठ.
गाईज या ए पोरी.
मग कसा व्हायचा ए?
यो कोणचा?
योगेश. अरे
अरे हा.
तुमचंच ना, तू
अरे नाही रे बाबा, मी येऊन बघता. योग्यता कुठे इथे?
तो नाही. त्याला दाखव.
हा, दाखवला दाखवला बाबा. दे पैसे आता.
तूच ना, तूच ना ओळखीच बोलला तर.
ए श्राव्या, इकडे बघ.
अरे इकडे बघ ना येडे. अरे लाजते दिसते.
बघ, लाईव्ह मध्ये येशील.
अरे
गणपती आहे ना यांचा?
ते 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 दादाची गाडी सुटली जरा.
हा या.
यो यो.
यो कोणचा?
यो आपला घरचा.
घरचा लालबागचा राजा.
अरे आवरा लाजला कसं होईल? अंगठी बारकी होती, अंगठी बारकी. मथुर मथुर कुठं? बकेट होन. बकेट हा, बकेट होन, बकेट.
या. कुठला आपला? थोडासा.
थोडेसे हेमंत पाटील आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती एक दोन तीन चार.
मोरया! मोरया! गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया! मोरया!
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया! मोरया! या! वाजवा रे पोरांनो, वाजवा. या! हा, पोरा चालली वाजवत वाजवत. अरे अरे बाबा, जा ना तिकडे. चला या.
मोरया. ए गोलू गोलू भाई उतर ना. अरे मजा नाही. ही बघा सगळी पोरी आल्या ना आपल्या, सगळी मंडळी आलेली आहे. आमचा परिवारच तसा आहे, एक साथ सगळी येतात कुठला कार्यक्रम असला का ना पोरी ना. ए कोण आहे तुम्ही? ओवी माई. चला या. ए वंश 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 भाई वंश भाई वंश भाई वंश भाई. नाही हा कपले कपले बाबा कपले. <laughs>
नाही नाही, काय नाही होत.
या या पाया.
पुढे येऊन एक गाणे वाजव ना. फक्त एकच गाणे वाजव पुढे येऊन.
बस.
जे आरती कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा आले रे आले.
मोरया. गणपती आले.
आले रे आले.
गणपती आले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक हात ऊपर.
एक हात ऊपर लगाओ. मूर्ति तेरा है, पहले बोल रहा हूँ, मूर्ति आगे आएगा, मूर्ति आगे आएगा.
रघुनायका मागणे हे चिराता, जय जय रघुवीर समर्थ.
नाही, एकटा झाला बघला.
मग सगळ्यांना टाकून आलो मी, कंटाळा आला मला.
मग सगळ्यांच्या आरत्या, हा? सगळ्यांच्या आरत्या केल्यास का तुम्ही?
काय नाही वय वय नाही.
मग तवा इकडं ए, आई
कशाला
काय?
आली, आई बी आली, वहिनी बी आली.
पहिले पहिले या
तरी मग मग चालू कर गं आपलं ब्लॉग. चालू चालू केले. हा, दादा बाहेरून चालू करून आले.
बाहेर. अरे बाबा बा, देखावा मस्त बनवलेला.
वहिनी आले, आले, बाबू आले.
हा.
बाबू ब बोलाचा ब
बाबू बा आई बोलत
नाही, ब
काय आमचं
ब बोलिंग ब.
बाबू बाबू तर माझा काय
हा काढला ना, काढला ना.
झालं का?
हा
लग्न काही नाही.
तुळशी हो ना का? ये ये. अरे खाली याव टाकली होती. पडू दे पडू दे पडू दे.
जाऊ दे परू दे.
फरसान पडला.
भाऊ पाय पर, भाऊ पाय पर. आशा शुभ दे गणपती बाप्पा, शुभ दे बोल, शुभ करू, शुभ शुभ दे. चल ते उचला.
आपला इथला दर्शन करून झालेला, तर आता जायचं आपल्याला वांगणीला. मामा शिरा पुरा एक वर्ष झाला गेलो नाही. मागच्या गणपतीना गेलतो, तर आता गणपतीना चाललेला आहो. मी आहो, आई आहे, बाबू आहे, चौघात जण आहो आम्ही, दुसरा कोणीच नाही आमच्या बरोबर. आशू आशू आशूला पण घेतला. हो, आशू आईला पण घेतलेला आईने. चला गाईस, पोहोचलो आम्ही. तो बघा आमचा मामू दरवाजान उभा आमची वाट बघतोय. ये ये लवकर ये. अरे इकडे इकडे असा. चला उतरा, पैसे खपलं सगळ्यांचं. ए चला या, एंट्री मारू. अरे इकडे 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 कॅमेरा इकडे. हा कॅमेरामॅन इकडे या. काय मामा कसा?
बरं बाबा, तुम्ही कसे?
मामाच्या नाव पैसा वारला, मामा गरीबांना इसारला. मग
पैसा वाढला म्हणून मामा सिंगल रूम मध्ये जातो अजून. आता बोल.
अरे मा अरे ते दाखवा, ते सांगा, ते का होतं खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळं असं असतं.
पैसा नाही, असं नसतं. मामाला पैसा भेटला
मामा बघ अजून बाहेर रूम मध्ये जातात.
कोण बारीक अरे बाबा, बाजूला पंधरा रूम तुम्ही भाड्याने दिल्या, मग त्याच्यापासून भाडा खाता तुम्ही.
पंधरा रूम आता काय खरं नाही. त्या बरोबर ठेवायला जागा नाही आम्हाला. बाकी बरं आहे ना?
एकदम मजेत.
काय
हो बाबू
बाबू
आवाज दिला. ए बाबू पहिल्यांदाच बघितलं. दोन बोब आणलेत मस्त. दोन बोब आणलेत. इकडे बघ, इकडे बघ. काय प्रिया दीदी कुठे?
ये रे.
प्रिया दीदी बरे आहेत ना?
ए बाबूजी
ये रे. इथं बघ.
काय ना नाही,
अरे अरे पडशील पडशील. आता तो
बघू तुमचा कुठे तुमचं पाणी देते बस.
हा हाय तिकडे.
चला घरात. त्याच्या ना ताई बऱ्याच ऑर्डर होत्या ना त्यांच्या.
गणपती ना तिची इथं पण.
गरम पाणी पाहिजे का? गरम पाणी पाणी कोण पाहिजे?
हा
एक बाई
ए तिथं कान गेल्या, तिथं कान गेल्या ऑपरेशन करायचा,
ऐकताय नाही तर काय काम केलं बंद झाले यांची.
काय नाही काय नाही.
ए
तिथं ऑपरेशन करायचा.
कोको खोकून दोई
तेव्हा तुला आवाज येत नाही. तुला बोल पाणी,
दोई पालतं वाटले.
मला पण आवाज येत नाही असं.
त्यांना पण नाही आवाज जास्त, यांना पण नाही.
हा
एक बोलला का एक आवाज येतो.
माझं ऑपरेशन आहे खोकल्याची मुला, माझं ऑपरेशन किती महिने तरी ठेवले.
हा ना.
आता करायचा होता तर ती बाय करून दे नाही. उद्या गणपती जरा थांब बोललं.
हा.
चला या पोहोचलो घरा. संध्याकाळचं वाजलं सहा वाजला. पोटान दुखतो वाटते. वाजलं साडेसहा वाजलं. जसा घरा नेल्या फ्रेश झाल्या, तयारी केली, लगेच मस्त पावडर टिकली लावली. आता जायला निघता जायचा आपल्याला दिव्या. युट्यूबर कनिष्क पवार त्याची इथं गणपती बाप्पाचं आगमन झालेला, गणपती बाप्पा विराजमान झालेला. तर पहिले तिथं बार दर्शनाला जाता. दीड दिवसाचं देवत बरं पहिले तिथं जायला लागेल. कसं पाच दिवसाचं असलं ना टाईम आपल्याला कसं, ह बाबा माझ्या पाच दिवस आहेत, मी काव पण जाऊ शकतो. पण दीड दिवसाचं गणपती आहे, काही पण करून आजच जाणार आहे. आता उद्या मला जायचा दर्शनात यायची इथं, म्हणून बरं एकदा दर्शनात यायची इथं गेलो तर येता येणार नाही, म्हणून बरं आताच जाऊन येता. जसा घरा येईन तर लगेच आपल्या मोठ्या ताईची इथं जायचा. तिथून आपली मामी हा आपला अभिजित त्याची पण गणपती बाप्पा आहेत, तर तिथं जाऊन दर्शन जायचा.
बाकी कोण नाही आली?
कोण आली सगळी दमली इकडं तिकडं जाऊन जाऊन. चला या पोहोचले आता, तर आतमध्ये एंट्री मारू. दमलो दमलो जाम दमलो.
चाचू नेतो बाबा, शिंबा नेतो, जा शिंबा नेतो.
ये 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 दिसाल तर एकदम बाबू
काही ना कधी फक्त वाद्य.
वाजन
फ्रेंडली आहे एकदम.
जे बाबूजी.
बाबा.
चला झाला निघता. हा जेवता जेवता
थोडासा जेवण ना काका.
निघता इथं आलो. हे आपलं ही आपला यो कनिष पवार यो युट्यूबर, हे आपले पहिल्यापासून व्हिडिओ बघत असताना, आपलं म्हणजे आपले रोशन भाऊचं बघत असताना दोन तीन वर्ष झाली व्हिडिओ नेहमी बघत असताना. फॅमिली जाम भारी आहे. आलो इथं पहिल्यासारखा आपला मान सन्मान केला इथं, त्यांचा पण मनापासून आभार. आता जायला निघता, आई वाट बघतं, जाम प्रयत्न केला त्या जेवाचा की दादा जेव दादा जेव क पाहिजे त्या ह तू जेव. बरं माझ्या मी सगळा आई वाट बघतं म्हणून बरं मला पुरा जायला लागेल. तर आता होईल, चला आता जायला निघू. दिव्याच्या दर्शन करून होलेला हो. तर आता बरं मंगलमूर्ती एक दोन तीन चार.
गणपती बाप्पा मोरया, गणपतीचा जय जयकार.
आपल्याला आरती तोंडपाठ नाही नसू द्या, काही प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला पुस्तक आहे, पुस्तकांच्या आपण बोलू. चला या, कोण जिथं आरती कोण घ्या ना, कोणाला यायची घ्या पटापट.
चालू
ए घ्या चला
लेना लिया ना सुबह लेता बाद में बोले.
चला या.
ए मामा, पहिली दुसरी टाक त्याच्यावर.
काय नंतर
काय?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
ए यो विठ्ठले माझे माऊली, ए यो विठ्ठले माझे माऊली, ए पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी नैना कैवारी आला, माझा कैवारी आला. ए यो विठ्ठले माझे माऊली, ए ए यो.
विठ्ठले माझे माऊलिये, ज्ञान पाहिन रूपा तुझे, तमेव लिंगन अनंत पूजन भावे अवारी नमो नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या सर्वं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा प्रगतित भव.
चला, आता आपले मोठी ताईची आरती घेऊन आल्या. आता घुसल्या मामीच्या घरात, आरती घेतली. आवाज जरा माझा बसला. या.
मामा कुठं
तो ग.
जगला का मामा? कसा लगेच पलटी झाले.
बघा कसं लगेच जागेवर पलटी मारली.
चला, आता आलो आपल्या अभिजितच्या घरा आलो. पहिलाच घर आहे. चला, एंट्री मारू. मामीची इच्छा दर्शन घेतले, आपल्या अभिजितच्या घरात आलो. हा, मी पण आहे. बोला, काय झाला? कोण भांडणं करत? खरं भांडते का तू?
नाही नाही.
नाही ना?
या.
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 खरे बोलू जवळ नाही की हो?